जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. जय श्रीराम, जय श्रीराम. धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. येळकोट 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 येळकोट.
नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी नांदेड जिल्ह्यातील प्रसिद्ध अशी ही गोदावरी नदी या आपण पाहू शकता. या नदीकाठी आज श्रावण मासानिमित्त, श्रावण मासातील हा दुसरा सोमवार आहे आणि या दुसऱ्या सोमवारानिमित्त nanded जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील गणपुर कामठा परिसरातील काही भक्तगण या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांचं हे पहिलं वर्ष आहे. त्यांच्याकडून माहिती घेतली असता आमच्या आपल्यासोबत भाविक आहेत आणि ही कावड यात्रा ही पहिल्यांदा सुरू केलेली आहे. आपण जाणून घेऊया यांच्याकडून की ह्या याच्या मागचं कारण काय आहे आणि हिंदू धर्मामध्ये याला किती महत्त्व आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आपण कुठून आलात आणि केव्हापासून चालू केलेले आहे?
जय श्रीराम. मी नटवरलाल पुरुषोत्तम बाहेती, कामठा या ठिकाणी रहिवासी. अर्धापूर तालुक्यातील कामठा या ठिकाणाहून हे पहिलं वर्ष आहे कावड चालू करण्याचं. यामागचा उद्देश असा आहे की नवयुवक आपल्या धर्माबद्दल माहिती व्हावं, एक्सरसाइजपासून दूर आहेत, तेवढंच पैदल चालतात, प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवून. असंच नाही की कावडच म्हणून यापुढील येणाऱ्या प्रत्येक सणासाठी मी नवीन युवकांना प्रोत्साहन करण्याचा प्रयत्न करत आहे. आपल्यासोबत या ठिकाणी पूजेला आलेले कपिल भाऊ पोकर्णा, मंगेश, सगळे गावातील कामठ्यातील सगळं युवा मंडळ, जसे की तुम्ही पाहू शकता. आता हे कमी संख्या आहे, येणारी संख्या ही भरपूर यापेक्षा जास्त राहावी ही माझी इच्छा आहे. आणि प्रत्येक सणामध्ये प्रत्येक कोणताही छोटा मोठा कार्यक्रम असो, आपल्या हिंदू धर्माने एकजूट व्हावं. छोट्या कार्यक्रम असो, मोठा कार्यक्रम असो, एकी बिगर कोणताही कार्यक्रम होत नाही, हीच माझी इच्छा आहे. या कावड यात्रेतून आपण हेच सांगण्याचा प्रयत्न करतो की युवकांनी जास्तीत जास्त धर्मकार्यामध्ये, गौसेवेमध्ये, प्रत्येक छोट्या मोठ्या कार्यक्रमामध्ये एकत्र व्हावं, हीच माझी इच्छा आहे. जय श्रीराम. जय श्रीराम.
आपण जाणून घेतलं या ठिकाणी तरुणांनी हिंदू धर्माची संस्कृती जागृत राहावी यासाठी हा उपक्रम राबवलेला आहे. मी सर्वांना BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हार्दिक शुभेच्छा देतो आणि जय श्रीराम.
सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय. अरे बोल बजरंग बली की जय. अरे बोल बजरंग बली की जय.